नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत असायलाच पाहिजे. सगळे मस्त राहा, स्वस्थ राहा, आनंदी राहा, निरोगी राहा. सगळ्यात पहिले स्वागत करते आपल्या हक्काच्या चॅनलवर Naad sanskruticha. सर्वांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवर श्रीमद भगवद्गीता शिकत आहोत. मी कायम कायम का सांगते, तर आपले जे परिवारातले आहे, जे आपल्या सबस्क्राईब सबस्क्रिप्शनमधले आहेत, ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे, ज्यां जे कायम व्हिडिओ बघतात त्यांना हे माहिती आहे. परंतु जे नवीन जोडले गेले, जे नवीन जॉईन झाले चॅनलला, त्यांच्यासाठी आपल्याला हे सांगावं लागतं. तर आपण आपल्या चॅनलवर श्रीमद भगवद्गीता शिकता शिकता इतरही काही संस्कृत श्लोक, संस्कृतमधले जे स्तोत्र आहेत ते शिकण्याचा पण प्रयत्न करत आहोत. तेच प्रयत्न आपण रामरक्षा शिकण्यासाठी पण करत आहोत. आपण रामरक्षा सुरू केलेली आहे आणि रामरक्षेचे आपले वीस श्लोक झालेले आहे. तसं जर पाहू गेलं तर रामरक्षा ही मानवी शरीराचं कवच आहे. ज्यावेळेस आपण हे समजून घेऊ की हे आपल्या शरीरासाठी कवच आहे, त्याच वेळेस आपल्याला ती रामरक्षा व्यवस्थित समजणार आहे. तर हे कवच कसं, तर याच्यामध्ये पूर्ण शरीराचं वर्णन पण आहे, मानवी शरीराचं वर्णन आणि त्यातले त्यात श्रीरामचंद्रांच्या शरीराचं वर्णन. ते कोणत्या आपल्या कोणत्या अवयवांना श्रीरामांनी रक्षण करावं हे सगळं त्या श्लोकांमध्ये दिलेलं आहे. आणि आता आजचे जे दोन श्लोक आहेत तर त्याच्यामध्ये स्वतः श्रीरामांचं वर्णन आपल्याला बघायला मिळतं. आपण घेतो आहोत रामरक्षेचा एकवीस आणि बावीस श्लोक. दोन श्लोक आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये दोन श्लोक घेतो. आपण घेऊया एकवीस आणि बावीस.
एकविसावा श्लोक आहे. सन्नध कवची खड्गी, सन्नध कवची खड्गी, सन्नध कवची खड्गी, चापबाण धरो युवा, चापबाण धरो युवा. सन्नध कवची खड्गी, चापबाण धरो युवा. गच्छन् मनोरथोऽस्माकं, गच्छन् मनोरथोऽस्माकं, गच्छन् मनोरथोऽस्माकं, रामः पातु स लक्ष्मणः, रामः पातु स लक्ष्मणः. पुढचा श्लोक घेऊया आपण. रामो दाशरथी शूरो, रामो दाशरथी शूरो, लक्ष्मणानुचरो बली, लक्ष्मणानुचरो बली. रामो दाशरथी शूरो, लक्ष्मणानुचरो बली, काकुत्स्थ पुरुषः पूर्णः, काकुत्स्थ पुरुषः पूर्ण, काकुत्स्थ पुरुष पूर्ण, कौशल्येयो रघुत्तम, कौशल्येयो रघुत्तम. रघुकुळातल्या कौशल्येचा पुत्र कौशल्येयो रघुत्तम आणि उत्तम पुत्र श्रीराम हा उत्तम पुत्र होता म्हणून रघुत्तम म्हटलेलं आहे त्यांना, श्रीरामांना रघुत्तम म्हटलेलं आहे. सन्नध कवची खडगी म्हणजे ज्यांच्याजवळ खड्ग आहे ते खडगाचं ते रक्षण करतात. खड्ग चापबाण धरो युवा म्हणजे युवा स्थितीतील आहे, तरुण स्थितीतील आहे आणि चापबाण म्हणजे धनुष्यबाण आणि खड्ग हे त्यांच्याजवळ त्यांचे शस्त्र आहेत. गच्छन मनोरथो अस्माकं रामः पातु स लक्ष्मणः. राम आणि लक्ष्मण हे सोबत आहेत, स लक्ष्मण, राम आणि लक्ष्मण हे सोबत आहेत. आणि गच्छन मनोरथो अस्माकं म्हणजे गच्छन म्हणजे जाणे किंवा जात आहे. गच्छन मनोरथो अस्माकं, मनोरथ जे आपले मनोरथ आहेत, जे आपण मनोरथ श्रीरामांकडून करू करतो करू इच्छितो, त्या मनोरथांचं फळाला नेण्याचं कार्य, फळास जाण्याचं कार्य आपल्या ह्या रामरक्षेमुळं होतं, असं याच्यामध्ये सांगितलेलं आहे.
गच्छन मनोरथोस्माकं रामः पातु सलक्ष्मणः. रामो दाशरथी शूरो, दशरथाचा शूरपुत्र श्रीराम. लक्ष्मणानुचरो बली, लक्ष्मण हा अनुज, श्रीरामांचा अनुज लक्ष्मण. आणि ते लक्ष्मण हा अनुज असल्यामुळं त्याचं बळ सुद्धा श्रीरामांना. काकुत्स्थ पुरुष पूर्ण कौशल्येयो रघुत्तम. काकुत्स्थ म्हणजे इक्ष्वाकू कुळातले पूर्ण पुरुष हे श्रीरामचंद्र आहेत. आणि कौशल्येयो रघुत्तम म्हणजे रघुकुळातले उत्तम पुरुष कौशल्याचा पुत्र श्रीराम. आणि खरोखर ही रामरक्षा आपल्या शरीरासाठी सुद्धा आपल्या शरीरावरचं कवच म्हटलं तर काहीच वावगं ठरणार नाही. म्हणून ही रामरक्षा हे आपल्या शरीरावरचं कवच आहे आणि हे सगळ्या कवचाची रक्षण प्रभू श्रीराम हे आपलं करतात. पण आपण जेव्हा रामरक्षा त्यांच्यासाठी म्हणू, आपण जेव्हा रामरक्षा शिकू तेव्हाच आपलं हे रक्षण होऊ शकतं. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.